अनंतपुरी महाराज दत्त संस्थान चोळाखा, श्री संत देवपुरी महाराज दत्त संस्थान कहाळा, श्री संत राजेंद्रपुरी महाराज दत्त संस्थान रोही पिंपळगाव, श्री संत आनंदवन महाराज दत्त संस्थान तुप्पा, श्री संत आनंदवन महाराज दत्त संस्थान निळेगव्हाण, श्री संत सच्चिदानंद बन महाराज दत्त संस्थान सरेगाव, या सर्व संत महंत यांच्या उपस्थितीमध्ये आज आपल्या अखंड दत्त नाम चातुर्मास सप्ताहाची सांगता, चातुर्मासाची सांगता आज या सर्व थोर तपस्वी महंत साधू संतांच्या आशीर्वचनाने होत आहे. आज आपल्या गावामध्ये सभाखंडीची महापूजा व महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी आहे आणि या 4 महिन्यामध्ये गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, युवक बांधव, माता भगिनी अनेकांनी या 4 महिन्यामध्ये सतत दत्तनामाने हे सिंधी गाव पावन झालेलं आहे. या पावन भूमीमध्ये या सिंधीच्या आज संतांचा मेळा या ठिकाणी जमलेला आहे आणि या संतांच्या पदस्पर्शाने, संतांच्या या चरण स्पर्शाने ही भूमी सुद्धा पावन झालेली आहे. आणि अशा या सिंधी नगरीच्या पावन भूमीमध्ये आज 4 महिने अनेक माता भगिनींनी, अनेक या ठिकाणच्या भक्तांनी दत्तनामाची सतत नामस्मरण करून या भूमीला पवित्र केलेला आहे. आणि त्या चातुर्मासाची सांगता आज या सर्व तपस्वी साधू संतांच्या आगमनाने, त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या आशीर्वचनाने ही पूर्तता होणार आहे. आणि आज ही पूर्तता होत असताना आम्हाला आनंद वाटतो की या आमच्या गावामध्ये 8 दिवसापूर्वी या ठिकाणी सप्त्याचं आयोजन केले होतं, त्या सप्त्याची सुद्धा सांगता झाली. आज या चातुर्मासाची सांगता होत आहे. तर या गावामध्ये अत्यंत धार्मिक वातावरण आहे, भाविक भक्त आहेत आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी धर्माला मानणारे लोक आहेत. हिंदू धर्माची या ठिकाणी जागरण करणारे लोक आहेत. आणि हे सगळं करत असताना या ठिकाणी आज सर्व भाविक भक्तांना, आजूबाजूच्या पंचक्रोशीतील लोकांना, आमच्या सर्व बाई लेकींना या ठिकाणी बोलावून आज या कार्यक्रमाची सांगता आपण करत आहोत. हे सगळं करत असताना सर्व उपस्थित महंत, साधू संत, आमच्या ह्या नायगाव विधानसभेच्या आमदार आदरणीय